तुम्ही आपले सरकार सेवा केंद्र चालवताय का? तर ही बातमी तुमच्यासाठी खूप मोठी आहे. शासनाने नुकतेच एक नवीन GR निर्णय पब्लिश केला. यात तुमचं काम, दर्जा, वर्गीकरण आणि प्रशासनाची जबाबदारी स्पष्टपणे सांगितली गेली आहे. हा GR दिनांक 24 जुलै 2025 रोजी पब्लिश करण्यात आला आहे, म्हणजे अगदी ताजा आहे आणि आपले सरकार सेवा केंद्राच्या कामकाजात मोठे बदल घडणार आहे. सरकाराकडून अनेक तक्रारी आल्या होत्या की काही सेवा केंद्रांमध्ये कामाचा दर्जा कमी आहे, सेवा वेळेत मिळत नाहीत किंवा नागरिकांच्या सौजन्यपूर्ण वागणूक दिली जात नाही. त्यामुळे आता काय झालंय, प्रत्येक जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी आणि स्थानिक स्वराज्य संस्था यांना निर्देश दिले गेले आहे की त्यांनी त्यांच्या अधिपत्याखालील आपले सरकार सेवा केंद्राचे कामकाज तपासावे आणि वार्षिक मूल्यांकन करावे. सेवा केंद्राच्या ABCD वर्गावारी केले जाणार आहे, ज्यात व्यवहारांची संख्या, सेवा प्रकार, डिजिटल पेमेंट आणि नागरिकांच्या प्रतिसादाचा विचार केला जाईल. ग्रामपंचायत, नगरपंचायत आणि महानगरपालिका स्तरावर सुद्धा हेच धोरण लागू होईल. जर तुम्ही एक VLE किंवा ऑपरेटर असाल तर तुमच्या केंद्राचं काम चांगलं ठेवा, कारण आता प्रत्येक गोष्ट सरकारी रेकॉर्डमध्ये मोजले जाणार आहे. म्हणजे कोणत्या वर्गात पडता हे ठरण्यासाठी 31 जानेवारीपूर्वी रिपोर्ट सादर केला जाणार आहे. आम्ही या संदर्भात लवकर एक स्क्रीन रेकॉर्डिंग लाईव्ह डेमो सुद्धा आणणार आहोत, ज्यात हे सर्व नियम, केंद्राचं मूल्यांकन आणि शासन संकेतस्थळावरील कुठे माहिती मिळते हे दाखवणार आहोत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या सर्व VLE मित्रांशी. तुमचं केंद्र जर प्रामाणिकपणे चालवत असाल तर आता सरकार तुमचं कौतुकसुद्धा करणार आहे. मग वेळ घालवू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि एसटेक सायबरवर माहिती देणं ही आमची जबाबदारी आहे. पुन्हा भेटू पुढच्या अपडेटमध्ये. So thank you for watching this video.